भाजपा आमदार सुरेश धस यांचा पत्रकार परिषदेतून मंत्री धनंजय मुंडे यांनी 73 कोटी 36 लाखाचा घोटाळा केल्याचा आरोप. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, आष्टीतून थेट लाईव्ह. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आष्टीतील पत्रकार परिषदेमध्ये आरोप केले आहेत. साधे नसून कोट्यवधी रुपयाचे कामे न करता बिले उचलल्याचा आहे. त्यामध्ये 73 कोटी 36 लाख एवढी रक्कम उचलल्याची माहिती पत्रकार परिषदेतून सुरेश धस यांनी दिली आहे. नेमकी काय माहिती आहे? नियोजन बैठकीच्या सन 2021-22 अंतर्गत परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासकीय मान्यता रद्द केलेल्या चार कामांच्या बिलात मंत्री धनंजय मुंडे यांनी 73 कोटी 36 लाख रुपयाचा घोटाळा केल्याचा खळबळजनक आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी बुधवारी आष्टी येथील पत्रकार परिषदेत केला आहे. बीडमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनिमित्ताने येणारे पालकमंत्री Ajit Pawar यांच्याकडे पुराव्यासह तक्रार करणार असल्याची माहिती आमदार सुरेश धस यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमदार धस म्हणाले की, जिल्हा नियोजन समितीच्या 2020-21च्या निधीतून परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील मंजूर झालेल्या कामांची प्रशासकीय मान्यता तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केली होती. परंतु या कामाची बिले परळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजय मुंडे यांच्याकडे जिल्ह्याचे प्रभारी कार्यकारी अभियंता पदाचा कारभार सोपवून 30 डिसेंबर 2021 रोजी 2 कोटी 21 लाख रुपये, त्यानंतर 18 मार्च रोजी 10 कोटी 98 लाख रुपये, 25 मार्च 2022 रोजी 6 कोटी असा निधी, तर त्यानंतर 26 मार्च 2022 रोजी 16 कोटी 87 लाख, 31 मार्च रोजी 1 कोटी 34 लाख असा 43 कोटी 36 लाख रुपयाचा घोटाळा केल्याचा आरोप सुरेश धस यांनी पत्रकार परिषदेतून केला आहे. ऐकूयात त्यांची काय म्हणणं आहे नेमकं ते.
सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रम 2021-22 अंतर्गत जानेवारी 2023मध्ये, जानेवारी 2023ला सुद्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री हे माननीय धनंजय मुंडे साहेब होते. दिनांक 13/12/2021 रोजी 9 कामांचे 15 कोटी, 9 कामांची यादी माझ्याकडे आहे, PDF तुम्हाला द्यायला तयार आहे. दिनांक 18/2/2022 रोजी एक कामाचे 1 कोटी 20 लाख कार्यकारी अभियंता गौरी शंकर स्वामी यांनी एकूण 16 कोटी 20 लाख रुपये हे रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रमाअंतर्गत काडीचंही काम न करता हे पैसे उचलून घेण्यात आलेले आहेत. बजेट अर्थसंकल्पीय कामे हॅम म्हणजे हायब्रिड ॲन्युटी अंतर्गत, आता हा तिसरा प्रकार चालू झाला बरं, अंतर्गत मंजूर आणि सुरू असलेले 59 कोटी रुपयाचे रस्ता काम सुरू असून त्यामध्येच 6 कोटी 30 लाख रुपयाचं आणखी एक काम मंजूर करून आणले केल्याचे दाखवले. परळी पूस बर्दापूर हा रस्ता कोणता आहे मला माहिती नाही. परळी पूस बर्दापूर या रस्ता कामावर 5 कोटी रुपये काम न करता बिल उचलले आहे. आणि याच्यातली गंमत बघा पुढं, या कामाची क्षेत्रीय कार्यालयाने पाहणी केली, तपासणी केली, त्यावेळेस या कामावर डबल पैसे उचलल्याचे लक्षात आले. त्यांनी सांगितलं की 17/3/2022ला कक्ष अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाने कळवलं की एकाच कामावर डबल बिल उचलण्यात आलेले आहे, तरीसुद्धा याच्यावरती कसल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, पैसे तर उचलून घेऊन गेले. हॅम म्हणजे हायब्रिड ॲन्युटी कार्यक्रम आहे आणि हे दुसऱ्याच 5 कोटी रुपये दुसऱ्याच हेडमधले मंजूर करून आणले दुरुस्तीच्या हेडचे, ते बी उचलून गेले. या स्वामी उपअभियंता आहेत संजय मुंडे आणि कनिष्ठ अभियंता आहेत अतुल मुंडे हे कार्यरत होते या तारखेला. त्याच्यानंतर परत DPDC माननीय जिल्हाधिकारी बीड, त्यावेळेस कोण जिल्हाधिकारी होते मला माहीत नाही, यांनी 25/3/2020 रेखावार होते का कोण होतं, 25/3/2020ला
राधा विनोद, हा राधा विनोद, राधा विनोद शर्मा.
होते. 25/3/2020ला रोजी प्रशासकीय मान्यता रद्द केल्या 57 कामाच्या परळी मतदारसंघात 57 कामाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाईच्या अंतर्गत येत असलेल्या 57 कामाच्या कार्य म्हणजे काय रद्द केलं, प्रशासकीय मान्यता, प्रमा रद्द झाली म्हणजे विषय संपला. परंतु काय झालंय, या कामांचे एकूण 57 कामांचे प्रमा रद्द केल्यावर बी कलेक्टरने इकडं प्रमा रद्द केल्या, परंतु आकांनी तिकडे 14 कोटी 43 लाख 45 हजार रुपयाचे बिल उचलून मोकळे झाले.
फुलं.
14 कोटी 43 लाख 45 हजार रुपयाचे बोगस बिलं उचलले. प्रशासकीय मान्यता कलेक्टरांनी रद्द केले. तत्कालीन कलेक्टर कोण होते मला माहीत नाही. 25/3/2020ला तुमचं मत आहे का राधा विनोद शर्मा साहेब होते? बहुतेक राधा विनोद शर्मा असतील. त्यांनी प्रमा रद्द केल्या, पण अंबाजोगाईच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी, डेप्युटी इंजिनियरनी त्यांनी 57 कामाच्या 14 कोटी 43 लाख 45 हजार रुपये उचलून सुद्धा मोकळे झाले. हा प्रश्न केलेले आहे वेगवेगळ्या हेड बी वेगवेगळे आहे. DPDCचे किती उचलले, ओके, राज्य सरकारच्या SRचे किती उचलले आणि बाकीचे किती उचलले, ह्या याद्या आहेत. याच्या PDF आहेत. झेरॉक्स काढून याद्या देण्यापेक्षा PDFच तुम्हाला देतो. तुमचे नंबर द्या आणि ते आपल्या आपल्या ब्लॉकवरती टाका तुमच्या मीडियाच्या, आणि मीडियाला सुद्धा खाली जाऊ द्या आणि परळी मतदारसंघातल्या सुज्ञ जनतेला सुद्धा पाहू द्या की या कामावर या कालावधीत या कामावर इथे कामं झालती का. एक रुपयाचं सुद्धा काम न करता ही सगळी बोगस बिलं या ठिकाणी उचलण्यात आलेली आहे.